कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत दुपारचे 12:30, एक झालेलं आहे. आज आमची कामं लवकर आवरलेले आहेत. लवकर आवरलेले आहेत म्हणजे आज अधिराज आमचा 7:30 वाजता उठलेला. झोपलाय तो 2:30 वाजता आणि उठला लगेच 7:30 वाजता. तो उठल्यामुळं मलाही उठायला लागलं. काय झोप पण झाली नाही आणि काहीच नाही. इथे बघू शकता, स्वतः मात्र तर छान मस्त आरामात झोपून घेतलेला आहे त्याने. बघा, सरळ काय नाही, मला उलटं सुलटं झोपायला लय आवडतं. सरळ काय झोपत नाही अधिराज. छान मस्त झोपून घेतलेलं आहे. पण मला अजून बाकीची कामं आहेत, दाखवते तुम्हाला काय काय कामं आहेत ते. मसाला केलेला आहे. मसाला म्हणजे आमच्या इकडे चटणी म्हणतात, काही भागात त्याला मसाला म्हणतात, काही भागात चटणी म्हणतात, पण सांगली कोल्हापूर भागात तर त्याला चटणीच म्हणतात. इकडे बघू शकता, काल चटणी करून आलेले आहेत. काल इतकी गडबड झाली ना, खूप खूप गडबड झाली. आज करायची होती, आजचं काम त्यांनी कालच करून घेतलेले आहेत. काल गडबडीत जाऊन सगळं करून आल्या. झालेले आहे छान चटणी. चटणी संपत आली होती. आधीची एवढीशी शिल्लक आहे, आधीची थोडीशी शिल्लक आहे. सो आता ही केलेली आहे. ही मला वाटते जवळजवळ वर्ष, वर्ष दीड वर्ष जाते आम्हाला. पुढच्या काय म्हणतात एप्रिल मे महिन्यापर्यंत तरी निवांत जाते. अधिराजमुळे एकदाच करायला लागते, परत परत नको. बाहेर बरण्या वगैरे धुवून ठेवलेल्या होत्या. चटणी आता आत्तीच भरते, मी काय भरत नाही, कारण मी अधिराजला घेतो, तोंड वगैरे धुवायला लागतं, म्हणून मी काय ह्याच्या नादाला लागणार नाही आहे. आत्तीच करतील, त्या काय भानगडीत आपण पडत नाही. ते तर झालं आहे तुम्हाला चटणी दाखवताना. अशी आहेत कामं. अय्यो, अजून एक अजून आज तुम्हाला एक मी रेसिपी दाखवणार आहे, जी मला काय म्हणतात आमच्या वहिनीकडून भेटली होती, ती तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. सीझनचा पहिला आंबा घरी आलेला आहे. बघू शकता इथे आंबे आणलेले आहेत आत्तींनी. सो ही कच्ची कैरी आहे, अजून पिकलेले आंबे नाही आहेत, त्याला पिकर घालायचे आहेत, पण कच्चा आहे तोपर्यंत मी ते तुम्हाला काहीतरी छान करून दाखवणार आहे. त्या करत होत्या, मीही आज तुम्हाला करून दाखवणार आहे छान काहीतरी. कच्ची कैरी आहे, छान मस्त धुवून घेतलेली आहे. तिला कट करूया बारीक बारीक. आता चीक असतो. कच्ची आहे ना, त्याच्यामुळे जरा कापायला अवघड जाते, भीती वाटते हातावर येईल.
छान मस्त बारीक बारीक करून घेऊया आपण. एकदम बारीक. काल ना मी यांना पिकलेल्या आंब्यांचा दर विचारला, म्हणलं हो आंबे कधी आणणार आहे तुम्ही? तर म्हणजे थांब बाई अजून अजून खूप महाग आहेत. 900 का 950 रुपये डझन आंबे आहेत सध्या बाजारात, एवढा भाव आहे. म्हणून पिकलेले आंबे काय आम्ही आणलेले नाही आहेत. आता हे कधी पिकतील तेव्हा आम्ही पिकलेले आंबे खाणार. छान मस्त बारीक कट करून घेते मी. तर इथे छान मी मस्त कैरी कट करून घेतलेले. आता ह्याच्या पुढची स्टेप तुम्हाला सांगते. सो ह्याच्यानंतरची जी स्टेप आहे ती तुम्हाला सांगते. मोहरी घेतलेली आहे, बघू शकता इथे मोहरी, लसणाच्या 2-3 कुड्या आहेत. लसूण हा ऑप्शन आहे, तुम्हाला हवा असेल तर घाला, नाही तर नको. त्यानंतर घ्यायचं आहे जिरे आणि हे सगळं छान काय म्हणतात मस्त कुटून घेऊया आपण, थोडं कुटून घेऊया. मोहरीचे 2 भाग झाले पाहिजे एवढं कुटायचं. इथे बघू शकता छान मी कुटून घेतलेलं आहे. हे जास्त लसूण जास्त बारीक केलेलं नाही आहे, थोडं मोठं मोठंच ठेवलेलं आहे. चालेल. याच्या पुढची स्टेप छान मस्त गरम करून घेतलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे, जेणेकरून आपले काय म्हणतात जे आपण मिश्रण केलेलं आहे ते करपू नये. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी हळद, थोडीशी चटणी म्हणजे लाल तिखट, तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता. चटणी टाकलेली आहे आणि त्यानंतर मग आपण हे तयार केलेलं म्हणतात छान मस्त टाकून घ्यायचं आहे. बघू शकता छान कलर पण आलेला आहे. त्यानंतर टाकायचे आहे आपण कट केलेली कैरी. हे सगळं छान मस्त हलवून घेऊया आपण आता. आणि गॅस चालू करून 5 मिनटं एक छान परतवून घेऊया. तर इथे बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे आणि झटकेपट होणारं हे लोणचं आहे जे आपण केलेलं आहे. ज्या आमच्या वहिनी होत्या त्या काय करायच्या, इकडे जेवायला बसले की इकडे ह्या लगेच असं काहीतरी करून द्यायच्या, कारण कच्ची कैरी एखाद्या वेळेस आंबट पण असू शकते. सो हे केलं की आंबटपणा पण जातो आणि चवीला पण लागतं.
सो बघू शकता, छान मस्त तयार आहे आपलं कैरीचं लोणचं, जे मी आत्ता झटकीपट बनवलेलं आहे. ही कच्ची कैरी आहे, ते मीठ आणि चटणी टाकून खायला मला आवडते. तुम्हाला आवडते का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पहिले म्हणलं मी आधी खाऊन बघणार आहे. छान मस्त झालेलं आहे, छान झालेलं आहे. त्यासाठी मी आदिराच्या पप्पांच्या शिव्या खाल्लेल्या आहेत. मला नको म्हणलं तरी खाऊ नको, कच्ची आहे, आंबट आहे, खोकला येईल, खाऊ नको, तरी पण मी खाल्लेले आहे. आता त्यांनी नाही तोपर्यंत पण खाणार आहे मी. बघू शकता, हे ध्यान आमचं कधी उठते काय माहीत. अधिराज, ओदू ओदू, काय नाही, मला झोप आली की मी झोपणार. कसं अंतरलेलं आणि कसं सगळं विस्कटून ठेवलं पोराने आगाव. अदू, काय नाही, झोप आली की झोपून घेतोय. छान. खूप गरम होते म्हणून टेरेसवर आले. इथं खाली काय म्हणतात फॅनचा पण आवाज येतो, जास्त बोलता येत नाही. आधीरा झोपल्यामुळे खरंच हळू आवाजात बोलावं लागतं, मोठ्याने बोलता येत नाही. त्यामुळे समजून घ्या, ब्लॉगमध्ये माझा जर हळू आवाज आला किंवा कमी जास्त आवाज आला तर प्लीज समजून घ्या, आदिराजमुळे मला मोठ्याने बोलता येत नाही. तर राहिला प्रश्न डेली व्लॉग का येत नाही, खरं सांगायचं, खरं खरं सांगते, आदिराजमुळे खरंच डेली व्लॉग टाकणं पॉसिबल होत नाही. मला जेव्हा टाईम भेटतो मी तेव्हा करण्याचा प्रयत्न करते, कारण काय म्हणतात करायचं असतं पण होत नाही, अशी गत होते. आदिराजच्या खाण्यापिण्याकडं म्हणा किंवा बाकीच्या इतर गोष्टींकडं खूप लक्ष द्यावं लागतं. काही काही घटना अशा ऐकलेल्या असतात ना, त्या ऐकलं की अंगावरती काटा येतो आणि नको वाटतं. मग असं वाटतं की नाही, लक्ष द्यायला पाहिजे त्याच्याकडे, ह्याच्याकडे भरपूर लक्ष द्यायला पाहिजे असं वाटतं. सो बाकी सगळं सोडून त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. त्याचं खाणंपिणं असू दे किंवा मग इतर गोष्टी असू देत, काय तर तोंडात घालणे वगैरे असू दे. टेरेसवर जरी आणलं तर ना बारीक बारीक खडे हातात घेत होतो, त्यामुळे लक्ष द्यावं लागतं, खाल्लं तर काय करायचं. सो त्याच्यामुळे नाही जमत डेली व्लॉग करायला. तो तुम्ही समजून घ्या की आदिराज लहान असल्यामुळं नाही. एकदा त्याचं खाणंपिणं झालं किंवा तो 2-2.5 वर्षाचा झाला की मग काही नाही, मी निवांत असेल तेव्हा टेन्शन फ्री असेल, तर स्वतःच्या हाताने तो थोडंफार तरी खाऊ शकेल. पण आता अशी गत आहे की तो स्वतःच्या हाताने काहीच खाऊ शकत नाही. सो प्लीज सगळेजण समजून घ्या की ह्या कारणामुळे काय म्हणतात सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाही आहेत. अधिराज एक काय म्हणतात मेन कारण आहे ज्यामुळे नाही जमत. कधी काय म्हणतात आवरला तर आवरायचं आणि काय तरी करायचं म्हणलं तोपर्यंत तो उठून तरी बसलेला असतो. उठून बसले की मग तिथनं पुढं त्याचं खाणं पिणं बाकीच्या सगळ्या गोष्टी, कधी मग सगळं घरातली कामं सोडून त्याच्याकडेच लक्ष द्यावं लागतं. शिसू असू दे किंवा बाकीच्या कोणत्याही गोष्टी असू दे, त्याच्याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. सो व्लॉगिंगवर जास्त फोकस नाही केलेला मी एवढा, कारण काय म्हणतात लहान मुलांचा म्हणजे आपल्या बाळाचा एक पिरियड असतो 2 ते काय म्हणतात 5 वर्षापर्यंत व्यवस्थित लक्ष देणं. एकदा त्यांना कळायला लागलं की मग ते जवळसुद्धा येणार नाहीत आपल्या. सो जो आहे तो वेळ त्यांना प्रॉपर दिला पाहिजे, एक आई म्हणून तरी असं मला वाटतं. म्हणून मी कुठेही आत्ता तरी जॉबसाठी काहीच प्रयत्न केलेला नाही आहेत मी सध्या तरी, कारण ज्याला वेळ देता यावं म्हणून.
बाकी काही नाही. <laughs> सो तुम्ही समजून घ्यायला अशीच अपेक्षा आहे. चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय.